बोधकथा. राजा_आणि_विश्वास. छत्रपतीशिवाजीमहाराज. स्वराज्य उभं राहत होतं. प्रत्येक किल्ला, प्रत्येक मावळा, प्रत्येक माणूस महत्वाचा होता. पण त्याहून महत्वाची होती एक गोष्ट, विश्वास. एकदा शिवाजी महाराजांना बातमी मिळाली की एका दूरच्या गावात स्वराज्याचा कारकून प्रजेवर अन्याय करत आहे. लोकांकडून जास्त कर घेतो, भीती दाखवतो आणि राजाचं नाव वापरून आपली मर्जी चालवतो. मावळे संतापले. महाराज, आज्ञा द्या, त्याला ताबडतोब शिक्षा करूया. शिवाजी महाराज शांत राहिले. ते म्हणाले, आधी सत्य पाहू. ऐकलेली गोष्ट खरीच असते असं नाही. महाराजांनी वेश बदलला. साध्या शेतकऱ्यासारखे त्या गावात गेले. ना मिरवणूक, ना ओळख, फक्त एक सामान्य माणूस. गावात पोचल्यावर त्यांनी पाहिलं, लोक दबलेले, स्त्रिया घाबरलेल्या, शेतकरी शांत पण दुखावलेले. महाराजांनी एका वृद्ध शेतकऱ्याला विचारलं, बाबा, गावात इतकी शांतता का आहे? शेतकरी हळू आवाजात म्हणाला, शांतता नाही रे, भीती आहे. स्वराज्य आमचं आहे, पण कारकून आमचा नाही. हे शब्द महाराजांच्या मनात खोलवर रुतले. थोड्याच वेळात तो कारकून तिथे आला. लोक लगेच उभे राहिले. कोणीही डोळ्यात डोळे घालून पाहिलं नाही. कारकून गर्वानं म्हणाला, राजाच्या नावावर मी इथे कायदा चालवतो. तेव्हा शिवाजी महाराज पुढे आले. डोळ्यात डोळे घालून म्हणाले, राजा प्रजेला घाबरवण्यासाठी नसतो, राजा प्रजेचा धीर असतो. क्षणात मावळे पुढे आले. महाराजांनी आपली ओळख सांगितली. तो कारकून थरथर कापू लागला. त्यानं माफी मागितली. पण शिवाजी महाराज म्हणाले, चूक माफीनं संपत नाही. जिथे विश्वास तुटतो तिथे राजाचं सिंहासन हलतं. त्याच क्षणी महाराजांनी त्याला पदावरून काढून टाकलं. गावकऱ्यांना भरपाई दिली आणि नवीन कारकून नेमला. पण एक अट ठेवली, हा कारकून इथला राजा नाही, तो तुमचा सेवक आहे आणि जर कधी अन्याय झाला तर थेट माझ्यापर्यंत बातमी पोहोचेल. गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी होतं. भीतीची जागा विश्वासानं घेतली होती. परत जाताना एक मावळा म्हणाला, महाराज, तुम्ही एवढा वेळ का दिलात एका छोट्या गावासाठी? शिवाजी महाराज हसले आणि म्हणाले, स्वराज्य किल्ल्यांवर उभं नसतं, ते माणसांच्या मनावर उभं असतं. बोध: खरा राजा तोच जो सत्ता वापरून भीती नाही तर न्याय आणि विश्वास निर्माण करतो.